मला आजपासून माहित नव्हतं मी असं सापाला पाळलंय म्हणून
घ्यायला ये
जेवा पप्पा
हे काय जेवायला लावलंय
ओ चला जेवायला
काय
ते आले त्यांना म्हणलं चला जेवायला
हा, अजिबात नाही ते जेवायला नाही बोलवायचं नाही बोलवायचं नाही बोलवायचं म्हणलं ना नाही बोलवायचं नाही तर निघा बरं तुम्ही बी घरच्या बाहेर
नाही, बोलवा की कम नाही बोलवायचं बोलवा. नाही बोलवायचं म्हणलं का
आओ आओ अक-
का म्हणजे
जवळ माणूस उभा आहे आणि जेवायचं नाही म्हणल्यावर
काय असलं तर असलं मला काय घेणं देणं नाही
अहो बोलवा ना पप्पा त्यांना
नाही बोलवायचं म्हणलं नाही बोलवायचं
पण पप्पा तसं कसं हो
काय कसं का हा?
हॅलो ये रे ये शेड घ्यायला ये
मला आजपासून माहित नव्हतं मी असं सापाला पाळलंय म्हणून ते शेड इकलंय माहित नाही का तुला काय ऐकायची गरज आहे
हो अहो सगळं ठीक आहे पण त्यांना समजून सांगा
हा? मग काय जेव्हा बोलायचंय आजपासून सापच पाळला म्हणायचं तो आणि साप असं फळी करून उलटालाय
अरे ये आपण फाईव्ह स्टारमध्ये जेऊ
हा बघ ऐक
हा काय कुणाला भ्यायची गरज नाही काय नाही
नाही वय
बघितलं का आज लय नवऱ्याची काय कळवळतीस तू
नाही
ये बुडा बुडातून कापून घेऊन जा आपण शेड
वा रे वा धंदा हा कसं नाही आता बघतोच मी हा बघू का कसं बेत नाही ते काय तुमच्या बापाने बांधलं नाही तिथं हो बघतो मी काय करायचंय ते
कुणाच्या बापाला भेट नाहीत आपण ये बघू ना
पण पप्पा त्यांच्या आवडीची पालकाची भाजी हो अहो जाऊ द्या ना हो, तुम्ही काय हे करायला लागलं शेडचं
हा, काय करायचं मला असले तर
काय
जाऊ द्या ना त्या शेडला तिकडं काय करायचंय
ऐकलंय म्हणा मी तर
आ, कशाला लिखित तुम्ही शेडन बिडन काय झालंय डोळ्याचं ऑपरेशन खायचं प्यायचं गोळ्या खायच्या
अगं पण तुझ्या बापाला बी कळाय पाहिजे ना ऑपरेशन झालंय जेवायला बोलवा
पप्पा त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालंय वय
नाही नाही अजिबात नाही बोलायचं काय.
तिसरा कुटाणा मांडला यांनी बी
जेवायला भी खाल्लं पिल्लं तर भरून येईन ते डोळा
येऊ का
मी काय करू मग कळत नाही काय कळायला पाहिजे ना तेवढं मग
सांभाळते पुन्हा जिंदगीभर आंधळ्या माणसाला हा, कोण सांभाळ गावातली लोक सांभाळते काय
कोण सांभाळ का माहीत काय करायचं मला हो
अरे टेम्पो घेऊन या टेम्पो घेऊन
तुमच्या बी लई चाळी मग
या.
हा या टेम्पो घेऊन या मधून असं शटर खालून कापू आणि घेऊन जाऊ
हम्म.
राहू द्या बरं ह्यांना उपाशीच मग
ये
राहू दे राहू दे
माणूस समजून सांगते त्यांना इकडे मी कन्व्हिनियन्स करते आणि तुमचं काय सुरू आहे
काय त्यातलं मला अं, लाचार भरी जिंदगी जगत नाही आपण.
हा.
आणि तुम्हाला काय होणार आहे बरं त्या शेडच्या दीड दमडीत
ओरिजिनल ओरिजिनल माणूस आहे काय सत्तर पा पंच्याहत्तर हजार रुपये लिखलंय ते
अहो पण ते डोळ्याचं तुमच्या डोळ्यात आहे ना उन्हात कुठं फिरत राहायला घर तर पाहिजे ना तुम्हाला
पंच्याहत्तर हजार मध्ये ईसी ती ईसी
शिव.
ईसीचं काय करता कुठं ईसी ठेवायला घर तर पाहिजे ना तुम्हाला कुठं लावता ईसी का उन्हात लावता ईसी
ईसी लावून आणि त्यातलं अर्ध ठेवायला ना तुम्ही तिथं. ते झोपणार आहे मी तिथं मस्त अर्ध
काय आला काय नाही मी समोर ठेवणार नाही आता हितवर हितवर यायचं नाही त्या नदीच्या वर त्या डीपीच्या वर चढायचं नाही इकडं हो
हा बघू ना सगळं माझ्याकडे आहे लिहायला
हो
ना काय ओ येड्यावणी करू ग या चला
जा आ, जा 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 आ जा निघा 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 निघा
गरज नाही रे मला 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 असं पाय पडलं तर वापस येत नसतो मी आता
पप्पा त्यांना जेवाय जीव तरी द्या की.
नाही मी बोलणार जेव्हा मला तर तुला किंवा असली तर जा ना त्या गावात राहून गावात जेवा जा
गर- गरज नाही मला हा, या लवकर टेम्पो घेऊन
इतके दिवस सापाला सांभाळासारखं सांभाळलंय आणि ते उलटून पडायला लागले हा असलं कसला ग रुबाब आहे?
टेम्पो घेऊन या टेम्पो अरे काय मामाला घेतार तुम्ही?
तुम्ही या टेम्पो घेऊन हो.
हा त्यांची टप्पल नाही आला हा
कापून नेऊ मधून हो.
एकाच लेक गये दोघं बी कुणालाच म्हणायची बात नाही राहिली.
अहो तुमच्या गोळ्या खायच्या ताय तुम्ही गोळ्या तरी खा जेवण तरी करा काय खाणार आहे तुम्ही कुठं
फाईव्ह स्टार हॉटेल जेवणार आहे आता
कुठं फाईव्ह स्टार हॉटेल आहे इथं
काय
पुण्याला जाऊन जेवते त्यांचं काय बाई हो.
आमचं काय आता पंच्याहत्तर हजार रुपयाला शेळी इकले जमिनी सकट एक लाख पंच्याहत्तर हजार
किती दिवस पुरते ना कुठं किती दिवस पुरते पंच्याहत्तर हजार पुन्हा ते पप्पा तुम्हाला खेटराजवळ बी उभा करायचे नाही तर
अगं ती जमीन विकायला लागलोय मी
ये का मग जेवा पप्पा जाऊ द्या ह्यांना असंच वाऱ्या ओढत राहू द्या यांची आळीच कमी होईना गेली जाऊ द्या तिकडं
हो आता जेवतो आता जेवतो मी जाऊन हो हो जाऊन ते आई वळवळ आहे त्यांची होऊन दे
मला नाही जेवायचं तुम्ही तुमचं जेवा.
हो आता बोलवायचं बी नाही तुला सांगतो बोलू बी नको आता.
बोलवीत बी नाही आता मी तुम्हाला बघा तुमचे तुम्ही नाही बोलवीत.
हो.